सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश, अलख निरंजन, गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु बडेबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत मार्गदर्शन स्वामी सेवेचं. स्वामी सेवा का करावी आणि स्वामी सेवेत येताना कोणते विचार करावेत आणि स्वामी सेवामध्ये येण्यासाठी काय काय करावं. बऱ्याच लोकांना, सेवेकरांना प्रश्न पडत असेल स्वामी सेवा कशी करावी, कशी करावी याचा मी व्हिडिओ केलेला आहे, याचं मार्गदर्शन आहे. पण स्वामी सेवेत येताना काय गोष्टी पाळल्या पाहिजेत, काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत याचं आज मार्गदर्शन आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपणाला मिळेल. तर अवश्य सगळ्यांनी सबस्क्राईब करावं ही सगळ्यांना विनंती आहे. <clears throat> आपण बघत आहोत स्वामी सेवा. आता स्वामी सेवा म्हणजे काय की स्वामी चरित्र रोज 3 अध्याय, 21 अध्यायाची पोथी आहे, रोज 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप ही स्वामी सेवा आहे. रोजचा 11 माळी जप झाला पाहिजे. एखाद वेळेस नाही झाला तर ठीक आहे, महाराजांना माफी मागून तुम्ही त्या दिवशी नाही केली सेवा तरी चालेल. पण बरेच लोक असे आहेत स्वामी सेवेत येताना घाबरतात. महाराज खूप कडक आहेत, महाराज शासन करतात, महाराज काय म्हणतात की महाराज खूप रागीट आहेत, अशा लोकांचे संभ्रम आहेत. बरेच सेवेकरी आहेत, बरेच हे आहेत, स्वामी सेवेत यायची इच्छा आहे पण येऊ शकत नाही. कोणी ना कोणीतरी काहीतरी मनात भरवतं, आपण ते डोक्यात ठेवतो. असं खरंच आहे का? ह्याची सत्यता कोणी पडताळून पाहिली आहे का की स्वामी सेवा कशी आहे? स्वामी सेवेत मला यायचं आहे पण मग त्यासाठी मी तेवढा पात्र आहे का? पात्र सगळे आहेत, पण आपली मनाची इच्छा पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे. कोणी किती सांगितलं तरी आपण मन न डगमगता, नको डगमगू स्वामी देतील साथ, या युक्तीप्रमाणे आपण वागलं पाहिजे. आपल्या मागे स्वामी सतत आहेत, दत्त महाराज कायम आहेत. तर सेवेत येताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुठलाही अहंकार, मीपणा महाराजांना आवडत नाही, हा बाजूला ठेवायचा. दुसरी गोष्ट, कोणीही तुमचे किती कान भरू दे, कोणीही तुमच्याबद्दल किती वाईट बोलू दे, दुनिया वाईट बोलायलाच बसलेली आहे. दुनिया तू गोल आहे, जग गोल आहे, तुम्हाला दुनिया मूर्खात काढायला बसलेली आहे. कितीही तुम्हाला त्रास झाला, कितीही काही झालं, स्वामी सेवेत आल्यावर त्रास हा होणारच आहे. लोकं तुम्हाला नावं ठेवणारच आहेत, शिव्याशाप घालणारच आहेत.
हे काय करतो, मूर्खपणा आहे, बावळट आहे, काय काय बोलतील, भरपूर लोक काहीही बोलतील, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि आपला फोकस, आपलं लक्ष हे फक्त स्वामी सेवेकडे आणि स्वामींकडेच ठेवायचं. स्वामी एके स्वामी, बाकी मला दुसरं काही दिसत नाही. नामजप आणि महाराज एवढंच पाहिजे. तुम्ही दुसरे कुठे लक्ष दिलं नाही पाहिजे. जर स्वामी सेवेत यायचं असेल तर या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील. काय साधी सोपी गोष्ट आहे की दुसऱ्यांकडे लक्ष द्यायचं नाही, परनिंदा करायची नाही. परनिंदा जेवढी ठेवाल तेवढं महाराज दूर जातील. महाराजांना आपल्याला धरून ठेवायचं आहे. महाराजांच्या पदराला गाठ बांधून ठेव. पदर आहे का महाराजांकडे? नाही आहे. महाराजांच्या बोटाला बोट धरून आपण चालायचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे न घाबरता कुठल्याही गोष्टीला घाबरू नका. भीती मनातनं काढून टाका. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे कधीही तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली, स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये, घरी, दत्तक्षेत्री कुठेही गुरुचरित्र वाचू शकता, काहीही बंधन नाही. तर घाबरणं सोडून द्या पहिले, भीती मनातनं काढून टाका की कशी माझ्याकडनं स्वामी सेवा होईल. काही अवघड नाही आहे. महाराज रागेत कोणी सांगितलं? महाराज जेवढे प्रेमळ आहेत ना तेवढं महाराजांना एवढे प्रेम कोणी आयुष्यात करू शकत नाही, लक्षात ठेवा. आपणच महाराजांवर रागवतो की मला हे नाही मिळालं. सगळा लेखाजोखा महाराजांकडे आहे. आपला जो काही लेखाजोखा आहे ना तो सगळा महाराजांकडे आहे. जेवढी सेवा कराल आयुष्यात, बघा भगवद्गीतेत सुद्धा लिहिलेलं आहे. भगवद्गीता कोणी वाचली असेल तर भगवद्गीतेत लिहिलेलं आहे, स्पष्ट लिहिलेलं आहे की आपलं शरीर जे आहे ते नश्वर आहे. शरीर गेल्यानंतर आपण जिवंत असतो, अमर आहे आपला आत्मा. आपलं फक्त शरीर जातं, ही चमडी जाते फक्त, बाकी काही जात नाही. आपण जिवंत आहे. कर्म चांगली करा. कर्माचं एक उदाहरण मी पुढच्या ह्याच्यामध्ये देईन. महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे ते उदाहरण, तर ते उदाहरण पुढच्या मार्गदर्शनामध्ये मी देईन. तर डगमगू नका कुठल्याही गोष्टीत, कितीही संकट येऊ द्या. स्वामी सेवेत आल्यावर ही संकटं येणारच. महाराज तुमची परीक्षा बघत असतात. दत्त महाराज, स्वामी महाराज कळणं सोपं नाही. आपण लगेच दुःख आलं, संकट आलं, लगेच महाराजांना सोडून देतो. महाराज म्हणतो हे काय महाराज असं असं, मग लगेच महाराजांना सोडून दिलं, सेवा बंद करून टाकतात लोक. अजिबात सेवा बंद करायची नाही. उलट त्या काळामध्ये सेवेला महत्त्व आहे. तुमच्या दुःखामध्ये सेवा करायची, महाराज सोबत असतात, अजिबात सोडायचं नाही. हेच आजचं सांगण्याचं महत्त्व होतं की स्वामी सेवेत येताना कुठलाही अहंकार, मीपणा बाळगू नका. त्याच्यानंतर परनिंदा करू नका. कोण कितीही मूर्खात काढलं तरी काढू देत, बरं म्हणायचं मी मूर्ख आहे आणि मी वेडा आहे, एवढंच म्हणायचं आणि आपलं काम करत राहायचं. जास्त लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही जास्त. जास्त दुसऱ्यांच्या डोक्यात काय म्हणतात, दुसऱ्यांच्या ह्याच्यात डोकं खुपसायचं नाही की हा असा वागतो तसा वागतो. काही गोष्टीला दुर्लक्ष करायचं, अलिप्त जेवढं राहता येईल तेवढं बघायचं विचाराने.
तिथेच तिथेच अडकायचं नाही की हा असं म्हटला, मग मला ह्यानी असं नाही दिलं, मग असं नाही झालं, मग तसंच झालं, मग हा असा बोलल्यावर मला मनात दुःख, अजिबात नाही. कोण कोणाचं नसतं, फक्त आपले आईवडील आणि महाराज एवढंच लक्षात ठेवायचं. जे आपले नातेवाईक आहेत, आईवडील आहेत आणि महाराज आहेत, बस. महाराजांना कधीच सोडायचं नाही. हेच आजचं सांगायचं होतं. स्वामी सेवेत यायचं असेल तर नवीन सेवेकरांनी अवश्य या, फक्त ह्या गोष्टी पाळा. झालेली सेवा महाराजांपुढे रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. अलख निरंजन गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. ओम नमो आदेश.